हाय माझ्या ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही? तर आता सगळ्यांची गणपतीची गडबड चालू असेल. सगळीकडे गणपती बसले आणि खूप छान वाटते सगळीकडे. आणि आज आमच्याकडे पण गणपती बसलेला आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. तर आमच्या बिल्डिंगमध्ये गणपती जो बसलेला आहे ना, त्याची मी आज तुम्हाला दर्शन देते. चला आता गणपती दाखवते मी तुम्हाला. आमचा गणपती जो होता ना तो फोर्थ फ्लोअरवर होता आणि फोर्थ फ्लोअरवर मग सगळे जमा झालेले होते आरतीला वगैरे. रोज सकाळ संध्याकाळ मग आरतीला यायचं ठरवलेलं होतं. आणि गणपती जो होता ना तो इतका सुंदर होता ना, ती मूर्ती खूप सुंदर होती. खूप छान गणपती आणलेला होता. हे बघा. आणि डेकोरेशन पण सगळ्या बायांनी मिळून केलेलं होतं. खूप सारं डेकोरेशन म्हणजे सजावट वगैरे खूप छान केलेली होती आमच्या गणपतीला. हे बघा. आणि लायटिंग वगैरे आणि अप्रतिम डेकोरेशन होतं आमच्या गणपतीचं. आपण पण पाहू शकता. आणि बाजूच्या ताईंनी विकायला पण आणलेलं होतं काही काही, म्हणजे नेल पेंट, कानातले वगैरे, ब्रासलेट असं खूप सारं. ज्यांना आवडलं त्यांनी घेतलं पण. खूप छान आणलं होतं ताईंनी विकायला. आणि विकायला आणल्यानंतर मग सगळ्या महिला एकत्र होतातच आणि बरेच जणींना घेतलं आम्ही. खूप छान होतं. आणि नंतर आमची चालू झाली मग म्युझिक चेअर. आणि खूप दिवसानंतर खेळत होतो आम्ही म्युझिक चेअर. आणि इतकं छान होतं ना, वाटत होतं ना ताईंनो म्युझिक चेअर खेळताना, आणखी बाकीचे गेम खेळताना अगदी आपलं लहानपण आठवत होतं. आणि असं एकदम लहान मुलासारखंच गेम खेळत होतो आम्ही, म्हणजे स्वतःला असं लहान समजून. आणि हे बघा, आणि आमच्या बिल्डिंगमधल्या चिमुकल्यांची पण गेम होते, स्पर्धा होत्या. हे निंबू चम्मचची स्पर्धा. आणि सगळ्या म्हणजे कोणालाच राग नाही, लहानपासून तर मोठ्या मुलांपर्यंत. आणि सगळ्या महिलांसाठी सगळे सगळे गेम, म्हणजे लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी एन्जॉय केलं. आहे बघा, माझा अन्नू पण आहे.
आणि हे पाहू शकता आमची गेम तुम्ही. आणि एवढी मज्जा आली ना, हे पहिल म्हणजे पहिल्या दिवसचं आहे, खूप मज्जा आलेली होती. ते हारण्या जिंकण्यापेक्षा कसं ताईंनो म्हणजे एन्जॉय केला आम्ही. म्हणजे असं नाही की ही हारली की हिचा पहिला नंबर आला, त्याच्यापेक्षा कसं म्हणजे सोबत सोबत मज्जा करायला भेटली, गंमत करायला भेटली. नाहीतर घरात कसं मग आपलं तेच ते तेच ते कामं, गणपती बसतात ना त्याच्यामुळे आपण आपला वेळ काढतोच कसंही करून. आणि मित्र मैत्रिणीसोबत पण एन्जॉय करतो आपण. हे बघा लहान मुलं खूप छान डान्स करत होते आणि त्यांना पण खूप मज्जा येत आहे आता गणपती आहेत तर. लहान मुलापासून तर मोठ्यांपर्यंत रात्रीचे बारा बारा वाजेपर्यंत जागतात आणि डान्स करतात. पहा किती छान डान्स करतात. मुलांचा डान्स झाल्यानंतर मग आमचा डान्स चालू झाला सगळ्या महिलांचा. आणि ज्यांना ज्यांना डान्स येते ना त्यांनी त्यांनी डान्स पण केली. आणि खूप छान वाटते ना हे असं आपण म्हणजे वेळातला वेळ काढून येतो आपण, म्हणजे तेवढंच आपल्याला छान वाटते सगळ्या मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी आणि डान्स पण. आणि ही पण एक स्पर्धाच आहे, म्हणजे गेम आहे हा. आणि एका ग्लासमधल्या बांगड्या दुसऱ्या ग्लासमध्ये टाका आणि ते पण एअरबडने टाका. आणि खूप वेळ लागते, ते इजी दिसते ताईंनो, पण खूप वेळ लागला होता आम्हाला. पण मज्जा एवढी आली होती ना, म्हणजे हार जीतपेक्षा खूप मज्जा आली होती. खूप छान वाटते असं गेम वगैरे असले आणि सगळ्या मैत्रिणी जमा झाल्या की खूप मज्जा येते, खूप छान वाटते. नाहीतर मग कसं आपलं घर आहेच, मग घर, मुलांच्या ट्युशना, मुलांकडे लक्ष देणं हे तर आपण करतोच, पण त्यातून थोडा हा असा वेळ काढला ना, पण ही मज्जा वेगळीच असते. सगळ्या महिलांनी खूप एन्जॉय केलं, खूपच एन्जॉय केलं सगळ्यांनी.
मम्मी.
नाही, चित्र समोर पुसायचं नाही. थांबा ना, लावू द्या ना. बरोबर बोली पोचली ना बाई.
सांगू नका. टिकली लावून फिरतं का तू चालतंय?
ए, बोर्ड नाही हलवायचं बेटा, बोर्ड नाही हलवायचं. क्लॅप.
हा, असं नाही करायचं.
असं नाही, फक्त खिळा पोरांनी झाला.
हा बरं ठीक आहे.
हे खाली घे, बस बस, थोडं साईडला घे. नाही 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 नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
सांगायचं नाही दादा.
दादा, वीस घ्या त्यांचं.
चिटिंग होणार मग.
हे खिळा तर इकडे गेला आणि साईडला कुठं घे म्हणतात ते मला बा.
आणखी घे, आणखी.
थांबा नाही हो. दादा.
अरे एक तर प्राईज होती आमच्या घरात.
या बरं.
सोनू कान.
काय झालं? काय झालं? द्या ना बांधा ना. हा, बांधा ना.
सगळ्या मैत्रिणीसोबत असल्या ना ताईंनो तर एवढी मजा येते ना. तर स कसं आपण आपलेच असतो, त्याच्यामुळे मग कसं एन्जॉयमेंट, कोणी काय म्हणते कोणी काय म्हणते, म्हणजे हशी मजाक वगैरे खूप एन्जॉय करतो आपण. आणि असंच असायला पाहिजे. आम्ही पण असंच राहतो आमच्या बिल्डिंगमध्ये. हे बघा, सगळ्याजणी कशा घरचं सगळं काम वगैरे आटपून, स्वयंपाक वगैरे करून, मुलांना खाऊन पिऊन सगळं काम वगैरे आठ वाजता आम्ही वरती यायचो गेम वगैरे खेळायला. नंतर मग आरती वगैरे व्हायची वगैरे आणि मुलांना पण मग. आणि रात्रीचे अकरा वाजेपर्यंत, मग साडेदहा अकरा, म्हणजे ज्यांना जसा टाईम ॲडजस्ट होईल ना तर तसं आम्ही. हे माहीत आहे का ताईंनो, मी दोन तीन दिवसाचं याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. एक दिवसाचं नाही आहे, दोन तीन दिवसाचं थोडं थोडं केलेलं आहे आणि हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. आणि न रोज नवीन नवीन ड्रेस, नवीन नवीन साड्या, छान छान साड्या आणि छानपैकी तयारी करून आम्ही असं एन्जॉय करायचो. तसं कट कसं आपण कुठे जात नाही, पण आम्ही बिल्डिंगमध्ये छान तयारी करून मस्त गणपतीच्या आरतीला जायचो आणि मग असं एन्जॉय करायचो. खूप छान वाटत होतं. आणि अशा याच्यात माहीत आहे का ताईंनो, वेळ पण आपल्याला माहीत पडत नाही आणि आम्हाला खरोखर अकरा कुठं वाजले हे पण माहीत नव्हतं पडत आणि पटकनच वेळ जायचा. आणि हे बघा, खूप धम्माल केली आम्ही, खूप मस्ती केली. आणि खरोखर जर बरोबरीची असले ना आपण तर खूप मजा येते.
आणि भजन पण ठेवलेलं होतं ताईंनो आमच्या बिल्डिंगमध्ये गणपतीनिमित्त. आणि म्हणजे रोज वेगवेगळं काही नवीन असायचं, रोज नवीन नवीन असायचं काही. त्याच्यामुळे कसं खूप लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत कसं आवड निर्माण झाली होती. तर आणि रोज एकदम आनंदमय वातावरण आणि कसं भक्तिमय वातावरण आमच्या बिल्डिंगमध्ये निर्माण झालेलं होतं आणि खूप एन्जॉय पण केला आम्ही. हे बघा, आरती करतानाचा हा व्हिडिओ आहे, आरती चालू होती. तर ताईंनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि शेअर कराल. धन्यवाद.